नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी चैतन्य पब्लिक स्कूल येथे आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणपती अथर्वशीर्ष पठणाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थी व शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. गणेशजींच्या बुद्धिदाता व विघ्ननाशक रूपाचा गौरव करत या पवित्र स्तोत्राचा पठण करून शाळेने गणेशोत्सवाची सुरुवात केली. यावेळी संपूर्ण विद्यार्थ्यांच्या मध्ये भक्तिमय वातावरण दिसून येत होते, ज्यामुळे सर्वांना आध्यात्मिक अनुभव मिळाला. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना श्रद्धा, संस्कृती व एकात्मतेची भावना वाढवण्याचा उद्देश आहे, असे मत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर, सर्व अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण प्रशालेच्या वतीने श्री भगवान गणेशजी यांचे अथर्व शीर्ष पठण हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण थेट दृश्य बघतोय शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा महाराष्ट्राचं नवं ब्रँड शिवराज न्यूज. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. बघत रहा शिवराज न्यूज.